विकास बनसोडे हा मूळचा जालन्याचा राहणारा होता. तो कामानिमित्त बीडमधील आष्टी तालुक्यात राहत होता. त्याचे वय होते 25 वर्षांचे. तो आष्टीतील गावात राहणाऱ्या भाऊसाहेब क्षीरसागर यांच्या घरी ड्रायव्हर म्हणून कामाला होता. तो भाऊसाहेब क्षीरसागर यांच्याकडे ट्रक चालवण्याचे काम करत होता. गेल्या 4 वर्षांपासून तो भाऊसाहेब यांच्याकडे काम करत होता. भाऊसाहेब क्षीरसागर यांना एक मुलगी होती. दोघे एकमेकांना पाहत होते, भेटत होते. अगोदर मैत्री झाली आणि त्या मैत्रीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. आता ते रोज एकमेकांना भेटू लागले होते, बोलू लागले होते. जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा ते बोलत असत. असेच एके दिवशी ते दोघेजण शेतात बोलत होते. त्यांना बोलताना क्षीरसागर यांनी पाहिले. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपली मुलगी या ड्रायव्हरच्या प्रेमात पडली आहे. त्यामुळे त्यांना या गोष्टीचा खूप राग आला. आपली गावात इतकी प्रतिष्ठा आहे, आपली मुलगी मात्र या ड्रायव्हरच्या प्रेमात पडली आहे. त्यामुळे त्यांना आपल्या मुलीला विकासपासून दूर करायचे होते. विकासला आपण आपल्या मुलीच्या आयुष्यातून हटवले पाहिजे हे त्यांनी ठरवले. त्यामुळे याला शिक्षा झालीच पाहिजे असा विचार करून त्यांनी विकास बनसोडेला आपल्या घरामध्ये 2 दिवस डांबून ठेवलं. नुसतं डांबूनच ठेवलं नाही तर त्याला त्यांनी खूप मारहाण देखील केली. जेव्हा त्यांनी त्याला डांबून ठेवलं तेव्हा त्याच्या घरी जालन्याला फोन करून त्याच्या घरच्यांना बोलावलं होतं. तेव्हा विकासच्या आईनं क्षीरसागर यांना माझ्या मुलाला मारू नका अशी विनंती केली. तेव्हा क्षीरसागर यांनी तुम्ही लवकरात लवकर इकडे या, या तुमच्यासोबत जे कोणी असतील त्यांना देखील घेऊन या. तुमच्या मुलानं इथे काय पराक्रम केले आहेत ते तुम्हाला सांगतो. तुमचा मुलगा माझ्याकडेच आहे. क्षीरसागर यांच्या या अशा सांगण्यानं विकासची आई घाबरली. तिनं क्षीरसागर यांना सांगितलं, आता आम्हाला एवढा अर्जंट गाडी कशी मिळेल, आम्ही कसे येणार? त्यावरती संध्याकाळपर्यंत तुम्ही आमच्याकडे कसेही या असं क्षीरसागर त्यांना म्हणतो. पुढे तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सर्व हिस्ट्री सांगतो. तुम्ही संध्याकाळपर्यंत इथे आले पाहिजे आणि येता येत नसेल तर तसे देखील सांगा. तुम्ही आत्ताच्या आता गाडीत बसले पाहिजे अशी दमदाटी देखील त्यांनी विकासच्या कुटुंबियांना दिली. तर विकासची आई त्या क्षीरसागर यांना म्हणते की माझा मुलगा विकास कुठे आहे? यावर तो आहे असं क्षीरसागर सांगतो. त्यानंतर विकासची आई म्हणते, तुम्ही आतापर्यंत त्याला जी काही मारहाण केली असेल ती केली असेल, पण आता मात्र माझ्या मुलाला मारू नका. आम्ही येईपर्यंत त्याला हात लावू नका. आम्ही येतो पण तुम्ही त्याला काहीही करू नका असं विकासची आई सांगते. त्यावर क्षीरसागर त्यांना म्हणतो, तुमच्या पोराला माझी वाट लावलेली आहे. आपल्या मुलासाठी हे आपल्याला लगेचच बोलावत आहेत. त्यामुळे घाबरलेले बनसोडे आईवडील लगेचच बीडमध्ये आले. पण तिथे आल्यावरती त्यांनी जे दृश्य पाहिलं ते दृश्य पाहून त्यांच्या छातीमध्ये धडकी भरली.
कारण त्यांचा मुलगा तर समोर होता, पण तो जिवंत नव्हता, तर तो मृत झालेला होता. त्याच्या शरीरावरती खूप साऱ्या मारल्याच्या खुणा होत्या. त्याच्या आईवडिलांना तर काहीही समजेनासे झाले होते. ज्या मुलाला इतकं मोठं केलं त्या मुलाचा मृतदेह आज त्यांच्यासमोर पडलेला होता. त्याला प्रेम केलं होतं, ही त्याची चूक होती का? आणि जरीही चूक होती तर ती त्याची एकट्याची होती का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? अशाच नवनवीन सत्यकथा ऐकण्यासाठी चॅनलला